मुलान टुडे न्यूज सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी बोरगाव सुरगाणा उंबरठाण बर्डी रस्ता झाला खड्डेमय वाहन चालकांना करावी लागते कसरत रस्ता बनतोय मृत्यूचा सापळा कंबर दुखणे मणक्यांच्या आजारात वाढ गर्भवती आजारी रुग्णांचे हाल नाशिक ते व्हाया सापुतारा सुरत जोडणारा राज्य महामार्ग नऊवरील डांग जिल्ह्यातील साखरपातळ येथील नंदी उतारा पूल गेल्या बारा जुलै जड वाहनांकरिता बंद केल्याने हीच वाहतूक दहा ते बारा दिवस बोरगाव सुरगाणा उंबरठाण मार्गे जड वाहतूक वळविण्यात आल्याने रस्त्यावर ठिकठिकाणी थीक गुडगाभर खड्डे पडले आहेत यामध्ये पावसाचे पाणी साचल्याने तळ्याचे स्वरूप रस्त्यावर आले आहे यामध्ये कोठुळा दात्रीचा पाडा काठीपाडा अंबाटा घाट भोरमाळ प्रतापगड फाटा उमरेमाळ आधी ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडून खड्ड्यात पाणी साचलेले असल्याने वाहन चालक दुचाकी स्वारांना वाहने चालविणे जिकिरीचे झाले आहे खड्डा टाळताना कट मारला म्हणून रस्त्यावरच गाड्या उभ्या करून एकमेकांशी चालक हुज्जत घालताना दिसून येत आहेत खड्डे टाळण्याच्या नादात दुचाकीची समोरासमोर धडक झाली आहे दरम्यान भाताची लागवड सुरू असल्याने ट्रॅक्टरच्या टायराला असलेला चिखल रस्त्यावर पसरलेला असल्याने दुचाकी घसरणे टायर पंक्चर होणे मणक्यांचे आजार गर्भवती महिलांना त्रास रुग्णांचे दुखणे वाढले आहे या रस्त्यावर अपघात होऊन कित्येकांचे हातपाय मोडले आहेत तर काहींच्या डोक्याला गंभीर इजा झाली आहे या रस्त्यावरील दळ वाहनांची वाहतूक थांबवण्यात येऊन अन्य पर्यायी मार्गाने वाहतूक वळविण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे उलगुलान टुडे न्यूज साठी रतन चौधरी सुरुडाणा ताजा व खात्रीला एक बातम्या बघण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा